महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची प्रत्येक निकषानुसार पडताळणी पूर्ण झाली आहे. चाळीस लाख लाडक्या बहिणी अपात्र, तर पात्र किती ठरल्या आणि त्यांना किती लाभ मिळणार, पाहूया सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मागील काही दिवसापासून सुरू असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची प्रत्येक निकषानुसार पडताळणी पूर्ण झाली आहे. यात आतापर्यंत चाळीस लाख अठ्ठावीस हजार महिला अपात्र ठरल्या आहेत. या अपात्र लाभार्थ्यांनी मागील आतापर्यंत सरकारला हजारो कोटी रुपयांचा चुना लावला आहे. ही रक्कम सात हजार कोटी रुपयांच्या घरात असावी असे एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी एक जुलै दोन हजार चोवीस पासून सरकारने लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली आहे. सुरुवातीला अपेक्षेपेक्षा जास्त अर्ज आले, पण निवडणुकीच्या धामधुमीत सरकारने याकडे दुर्लक्ष करत सरसकट सर्वांनाच लाभ दिला. पण निवडणूक संपताच अर्जदारांची पडताळणी मोहीम सुरू केली. मागील पाच महिन्यात लाभार्थ्यांची पडताळणी करून अपात्र लाभार्थ्यांचा शोध घेण्यात आला. यात आतापर्यंत चाळीस लाख अठ्ठावीस हजार महिला अपात्र ठरल्या आहेत. चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुष लाभार्थी, दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी नोकरदार महिला, दोन लाख बत्तीस हजार संजय गांधी निराधार योजना या लाभार्थी महिला, तर एक लाख दहा हजार पासष्ट वर्षावरील महिला, चार लाख एका कुटुंबातील महिला, सव्वा दोन लाख चारचाकी वाहन असलेल्या महिला या योजनेचा लाभ घेत होत्या. या सर्वांना या योजनेतून अपात्र ठरवण्यात आले आहे, हे पडताळणीतून स्पष्ट झाले. याशिवाय कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलांच्या नावापुढे F S C financial strong condition असा शेरा मारून त्यांचा लाभ बंद करण्यात आला आहे. आतापर्यंत एक लाख साठ हजार महिलांनी स्वतःहून लाभ नाकारला. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील सुमारे चौदा लाख महिला शेतकरी ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांचा लाभ दरमहा एक हजार रुपयांनी कमी केला आहे. या महिलांना आता लाडकी बहीण मधून दरवर्षी अठरा हजारांऐवजी सहा हजार रुपयेच मिळणार आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे एक हजार आणि लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपये असे दीड हजार रुपये या महिलांना मिळणार आहेत.
लाडकी बहीण योजनेसाठी सुरुवातीला दोन कोटी एकोणसाठ महिला लाभार्थी ठरल्या होत्या. त्या महिलांना लाभ देण्यासाठी शासनाला दरमहा तीन हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये आवश्यक होते. त्यानुसार सुरुवातीला या योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. आता पडताळणीनंतर सुमारे दोन कोटी एकोणवीस लाख महिला पात्र ठरल्या आहेत. आता शासनाला दरमहा तीन हजार कोटी रुपयांची आवश्यकता आहे. त्यानुसार आता वार्षिक छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.